माऊली, काय करू राहिले इथं?
काय नाही मम्मी, मला घर खेळायचंय.
अरे, शाळेचा टाइम झाला, आंघोळ वगैरे कर ना.
नाही, मला घर खेळायचंय.
अरे, मी पाणी तापवलं माऊली.
मला खेळायचंय.
आता हे कसलं घर?
नाही, उशांचंच घर बनवायचं.
उशेंचं घर?
हा.
अरे, आंघोळ केली असते पहिले दादा.
नाही, मला आंघोळ नाही करायची मम्मी.
नवीन एक एकच काढित बाबा तू. दमत नाही का रे तू?
हा?
दमत नाही?
नाही दमत. हे सारे उशा साईडला करीतो.
बरं, नाश्ता केला ना तू पोटभर?
केला.
मला स्वयंपाक करायचा आहे, तुझ्यामुळं माझा टाइमपास झाला माहिती का?
मग मला घर बनवायचंय.
व्हिडिओ काढायचा आहे अजून भूताचा आपल्याला.
भूताचा का?
मग सकाळी सकाळी काढून घेतलं म्हणजे बरं, दिवसभर लय ऊन राहतंय, कंटाळा येतो हा.
ओके, बनायचं झाले, आता पत्री टाकायची.
अरे बापरे, पत्रे!
हा.
आणि तुला जाता कस काय येईल माऊली त्याच्यातून?
हा?
जाता कस काय येईल?
मी काय इथून जाऊ दे राहतो.
दरवाजा कुठून आहे?
मी काय इथून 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 ऑटोमॅटिक.
दरवाजा इकडून केला?
हा.
जाय बरं. तू तर पूर्ण जातही नाही त्याच्यामध्ये.
ते काढून होत नाही.
जाय ना, जाय ना.
छोटं घर आहे ग.
छोटं घर आहे.
हा.
कशाला जीव काढितोय अय पोरा? आवरायचं पटपट तर ते नाही.
मम्मी.
हा.
आता आता मी तोडीतो, परत बनवतो.
आता किती टाइम तोडायचं?
थांब.
अरे, त्या उशा खराब होत्या माऊली, मी आता त्याचे कुशन धुतले माहिती का?
नाही का? आता याच्यावर उडी मारी.
नको, लागल. बाई, लय डेंजर पोरग आहे माऊली. सर ओरडले होते बरं का काल, उशीर झाला तर. आवर, चाल चल, पाणी तापलंय.
नाही यायचं मम्मी.
एवढं काय हट्टी आहे रे तू?
नाही, मी इथं बनवितो.
बास तिथंच मा कर उशा आता, एवढ्या साऱ्या घरात नको पांगू.
अगं, याच्यावरून जायचंय लाईनीतून.
लाईनीतून जायचंय?
हा, उड्या उड्या मारी.
लागलं मग?
अगं मम्मी, त्याला लागत नाही मम्मी ती उशा. हा, आता हे झालं.
हा.
आता याच्यावरून हा तीन उशा तुला एवढ्या. हा हा.
जोरात बोल ना, ऐकून येत मला.
आता हे उशा झाले.
हा.
आता इकडच्या साईड.
पण या उशा काढल्या, पण एवढ्या व्यवस्थित ठेवायच्या बरं का, परत सांगते. नाही ठेवल्या ना मग काय?
अगं, पटकन बनवायचंय मला.
पटक्यात बनवून कुठे जायचंय?
कुठंच नाही.
इकडे एवढे दारात कुठे चालले? इकडे मुंगे आहे माऊली. उचल हे उशी, ही उशी उचल. ही बाई, एवढा कडाला दारात ठेवली, इथं मुंग्या आहे बारीकल्या. ही उचल, तिकडे ठेव. आपल्याला चावतील ना परत त्या.
मग आता काय करायचं?
आता इथून तिकडून जायचंय. चला.
काय माऊली?
मी चाललो.
लय करामती.
अरे, हे काय आहे?
काही नाही करायचंय.
दे ठेवून, आंघोळ करायची, चल लवकर.
नाही.
चल लवकर, कपडे काढ.
मला जायचंय.
ऐकतच नाही.